श्री गणेश मंदिराचा 24वा वर्धापन दिन सोहळा शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024 रोजी श्री गणेश मंदिर, वाकस, नेरळ येथे. तरी समस्त भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. निमंत्रक रोहिदास जनार्दन मोरे, प्रथमेश रोहिदास मोरे आणि ग्रामस्थ मंडळ, वाकस.
आधी दोघींसोबत लग्न, मग तिसरीच्या सोबत लग्नगाठ बांधण्यासाठी सुपारी फोडण्याचा कार्यक्रम पार पडला आणि चौथीसोबत संसार थाटण्यासाठी बोलणी सुरू असतानाच आरोपी तरुणास नेरळ पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. 33 वर्षीय योगेश यशवंत हुमने असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून तो मूळचा रत्नागिरी जिल्ह्यातील आहे. आरोपी योगेशनं आतापर्यंत अनेक मुलींना लग्नाचं आमिष दाखवून त्यांची लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचं पोलीस तपासात पुढे आलं असून यामध्ये एका महिला पोलीस कॉन्स्टेबलचा देखील समावेश आहे. दरम्यान योगेश विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होताच नेरळ पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक प्राची पांगे या कर्तव्यदक्ष महिला पोलीस अधिकाऱ्यानं आरोपीच्या मोठ्या शिताफीनं मुसक्या आवळल्यात.
सोशल मीडियाच्या माध्यमातून सध्या मोठ्या प्रमाणात फसवणूक होत असतानाच रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नेरळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नेरळ पोलीस ठाणे अंतर्गत येत असलेल्या कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील बोपेले येथील राहणारी 34 वर्षीय पीडित विवाहित महिलेनं आपल्याच पतीविरोधात तक्रार दाखल केली होती. या तक्रारीत महिलेनं पतीविरोधात मानसिक छळवणूक आणि आर्थिक फसवणूक तसंच पतीचं याआधी लग्न झालेलं असतानाही माझी फसवणूक करून माझ्यासोबत दुसरं लग्न केल्याचं तक्रारीत म्हटलं होतं. यामध्ये 15 ते 20 लाखाची आर्थिक फसवणूक केल्याचं पीडित महिलेकडून सांगण्यात आलं होतं. याबाबत तक्रारदार महिलेच्या सांगण्यावरून पती योगेश यशवंत हुमने याच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर्ड नंबर 236/2024 विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. तर अधिक तपास नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस उपनिरीक्षक प्राची पांगे या करत होत्या. दरम्यान महिलांवरील होणारे अत्याचार रोखण्यात एक निर्भय महिला लेडी म्हणून पाहिल्या जाणाऱ्या पोलीस अधिकारी प्राची पांगे यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहकाऱ्यांच्या मदतीनं आरोपी योगेश यशवंत हुमने याला मोठ्या शिताफीनं अटक केली होती.
यासाठी पोलिसांनी एक सापळा रचला होता. योगेश यानं कार खरेदी केली होती. ती कार पत्नीच्या नावे होती. त्यामुळे आपल्या नावावर कार करायची असल्यानं पत्नीला भेटायला आलेल्या योगेशच्या नेरळ पोलिसांनी मुसक्या आवळल्या. 33 वर्षीय योगेश हा मूळचा रत्नागिरी जिल्ह्यातील तालुका खेडजवळील जामगे येथील राहणारा असल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. दरम्यान पोलिसांनी खाकी दाखवताच योगेशचे काळे कारनामे बाहेर आलेत. आरोपी योगेश यानं आजवर अनेक अविवाहित मुलींची फसवणूक केली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून ओळख निर्माण करून त्या महिलेला किंवा मुलीला लग्नाचं आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक केलेली आहे. विवाहित असलेला आरोपी योगेश यानं आजवर अविवाहित असल्याचं भासवून पीडितांना लुटलं आहे. दोन मुलींशी लग्न करून तिसऱ्या मुलीच्या सोबत लग्न करण्यासाठी सुपारी फोडण्याचा कार्यक्रम देखील त्यानं पार पाडला होता. त्यातच चौथ्या मुलीसोबत संसार थाटण्यासाठी मुलीच्या घरच्यांशी बोलणं देखील सुरू असल्याचा प्रकार पोलीस तपासात समोर आलाय. सर्वात धक्कादायक म्हणजे फसवणूक झालेल्या महिलांमध्ये पोलीस कॉन्स्टेबल महिलेचा देखील समावेश आहे. ज्यांचं लग्न जुळत नाही किंवा ज्यांचं वय अधिक झालंय अशा महिलांसोबत ओळख निर्माण करून त्यांच्याशी लग्नाचं आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे लुटण्याचं काम हा आरोपी करत होता. आरोपी योगेश यानं लग्न केलेल्या एका महिलेला मुलगी देखील जन्माला असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक प्राची पांगे यांनी नेरळ येथील पीडित महिलेच्या तक्रारीनंतर दाखवलेली कार्यतत्परता यामुळे येणाऱ्या पुढील काळात कित्येक महिला तरुणींचे जीवन आणि संसार उजाड होण्यापासून रोखले आहेत. एकूणच नेरळ पोलीस विभागाकडून घटनेचा अधिक तपास सुरू असून सुज्ञ नागरिकांनी सोशल मीडियावरून होणाऱ्या फसवणुकीबाबत सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं असून कुठल्याही अमिषाला बळी पडू नये म्हणून सांगण्यात येत आहे. दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक तथा कार्यतत्पर अधिकारी प्राची पांगे यांच्या कामाचं आणि त्यांच्या पोलीस सहकार्यांचं सर्व स्तरातून विशेष कौतुक होत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.